पुण्यातील लोणी काळभोर परिसरात अंगणात झोपलेल्या रवींद्र काशीनाथ काळभोर वय वर्ष पंचेचाळीस या व्यक्तीच्या डोक्यात दगडाने वार करून खून केल्याची घटना मंगळवारी पहाटे उघडकीस आली होती. अवघ्या तीन तासात लोणी काळभोर पोलिसांनी या गुन्ह्याचा छडा लावला असून अनैतिक संबंधात पतीचा अडथळा येत असल्याने पत्नीने प्रियकराच्या मदतीने डोक्यात धारदार हत्याराने वार करून त्याचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. पुणे शहरातील लोणी काळभोर परिसरातील वडाळे वस्ती परिसरात राहणारे रवींद्र काळभोर हे सोमवारी रात्री अकराच्या सुमारास नेहमीप्रमाणे घराबाहेर पलंगावर झोपले होते. मात्र पहाटेच्या सुमारास त्यांच्या डोक्यात दगडाने आणि लाकडी दांडक्याने वार करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. सकाळी रवींद्र हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. रवींद्र यांचे भाऊ भाऊसाहेब काशीनाथ काळभोर यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात या प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. या घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अवघ्या तीन तासात पोलिसांनी या हत्येचा छडा लावला. आरोपी पत्नी शोभा काळभोर आणि आरोपी प्रियकर गोरख काळभोर या दोघांमध्ये मागील पाच वर्षांपासून प्रेमसंबंध होते. या अनैतिक प्रेमसंबंधाबाबत रवींद्र काळभोर यांना समजले. त्यावर रवींद्र काळभोर यांनी पत्नी शोभा यांना अनेक वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, तरी देखील पत्नी काही केल्या ऐकत नव्हती. ती सतत प्रियकराला भेटण्यास जात होती. त्यावरून दोघांमध्ये अनेक वेळा भांडणं झाली. सततच्या भांडणाला आरोपी पत्नी शोभा वैतागली होती.
त्यामुळे तिने नवऱ्याचा काटा काढायचं ठरवलं. काल रात्री रवींद्र काळभोर हे घराबाहेर झोपले आहे. ही गोष्ट शोभा यांनी प्रियकर गोरख याला सांगितली. त्यानंतर प्रियकराने डोक्यात दगडाने आणि लाकडी दांडक्याने वार करून त्यांची निर्घृण हत्या केली.